नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, टायटल वाचून तुम्हाला कळच असेल आपल्या आजच्या विषयाबद्दल. तर तुम्ही म्हणाल आता याचे पण काही नियम आणि दिशा असता का? तर हो, तुम्ही आपल्या आजीला आईला सांगताना नेहमी ऐकलंच असेल की या दिशेने झोप, त्या दिशेने नको झोपू, पाय इकडे कर तिकडे करू नको, असं आपण लहानपणापासून आपल्या आजीकडनं आईकडनं ऐकत आलो आलो आहोत. परंतु ते असं का सांगायचे याबद्दल आपल्याला काही माहिती आहे का? कारण झोपण्याचे सुद्धा काही नियम असतात आणि कुठल्या दिशेला पाय किंवा तोंड करून झोपावे यासाठी सुद्धा काही नियम वास्तुशास्त्रात सांगितले जातात. तर वास्तुशास्त्रातच नाही तर आपले अनेक जे पौराणिक ग्रंथ आहेत त्यात सुद्धा झोपण्याच्या नियमांविषयी माहिती दिलेली आहे. तर आज आपण याच नियमांविषयी माहिती पाहणार आहोत. झोपताना जर आपण हे नियम लक्षात घेऊन मग झोपलो तर निरोगी आणि दीर्घ आयुष्य आपल्याला लागते. कारण की आपल्याला बघा दुसऱ्या दिवशी उठून काम करायचं असतं आणि आपली जर झोपच व्यवस्थित नसेल, झोप झाली नसेल तर आपल्या आपल्याकडनं कुठलंच काम नीट होणार नाही, आपल्याला सुचणारच नाही दुसऱ्या दिवशी. आणि म्हणूनच आपण झोपण्याविषयीचे काही नियम आहेत ते आपण पाळले पाहिजे, तर आपलं आयुष्य आपण दीर्घायुषी होऊ आणि आप आपण निरोगी आयुष्य जे आहे ते आपलं जगू. चला तर मग आपण पाहू हे झोपण्याचे नियम काय आहेत. मनुस्मृतीनुसार निर्जन म्हणजेच घरात एकटे झोपू नये असं सांगितलं जातं. त्याचप्रमाणे मंदिर आणि स्मशानभूमीमध्ये सुद्धा झोपू नये असं सांगण्यात आलं आहे. विष्णू स्मृतीनुसार झोपलेल्या व्यक्तींना अचानक उठवू नये, तो व्यक्ती घाबरून जाण्याची शक्यता असते म्हणून त्याला अचानक उठवू नये. चाणक्य नीतीनुसार विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल हे जर बऱ्याच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. देवी भागवतात सांगण्यात आले आहे की निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे पाच ते सातच्या दरम्यान उठले पाहिजे. पद्मपुराणात सांगितले गेले आहे की पूर्णपणे अंधार करून खोलीत कधीही झोपू नये. एखादा छोटा दिवा, छोटा लाईट लावून मगच आपण झोपलं पाहिजे. अत्री स्मृतीनुसार ओले पाय करून कधीही झोपू नये, कारण असं सुद्धा म्हटलं जातं की कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि म्हणूनच ओले पाय करून झोपू नये जर आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद पाहिजे असेल तर. महाभारतानुसार तुटलेल्या खाटावर आणि उष्ट्या तोंडाने किंवा तोंड न धुता कधीही झोपू नये. तसंच दुसऱ्या कुणाच्या अंथरुणावर किंवा दुसऱ्या कुणाच्या पलंगावरही झोपू नये. झोपायचे असल्यास तो व्यवस्थित स्वच्छ करून मगच त्यावर आपण झोपलं पाहिजे. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार दिवसा आणि सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपल्यास गरिबी येते आणि आपल्याला असहाय्यसुद्धा वाटते. आता हे तर आपण पाहिलेत की वेगवेगळ्या पुराणात आणि आपल्या धर्मग्रंथात सांगितलेले झोपण्याचे काही नियम. आता आपण पाहूयात की कोणत्या दिशेकडे डोकं करून झोपल्यास काय फायदा होतो किंवा काय तोटा होतो. चला तर मग पाहूयात कोणत्या दिशेला तोंड करून किंवा डोकं करून झोपल्यास काय होते. सर्वात पहिली दिशा म्हणजेच पूर्व दिशा. पूर्व दिशेस जर आपण डोकं करून झोपलो तर आपल्याला विद्या प्राप्त होते आणि शिक्षणात सुद्धा प्रगती होते. त्यामुळे पूर्वेकडे डोकं ठेवून झोपणं योग्य असतं. दुसरी म्हणजे पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला जर आपण डोकं करून झोपलो तर आपल्या मनात खूप जास्त चिंता, विचार निर्माण होऊ शकतात. त्यामुळे पश्चिम दिशेला झोपणं योग्य नसतं असं सांगितलं जातं. त्यानंतरची जी दिशा आहे ती म्हणजे उत्तर दिशा. उत्तर दिशेला जर आपण डोकं करून झोपलो तर आपला खूप जास्त तोटा होतो. त्याचप्रमाणे मृत्यूचे भयसुद्धा आपल्याला कायम राहते. म्हणून शक्यतो उत्तर दिशेला डोकं करून झोपू नये. त्यानंतरची दिशा म्हणजेच दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला जर आपण डोकं करून झोपलो तर संपत्ती आणि वय यात नेहमी वाढ होते. परंतु दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये असं सांगितलं जातं, कारण यम आणि दुष्ट देवतांचे ते निवासस्थान मानले जाते. त्यामुळे त्याकडे पाय करून कधीही झोपू नये. डोकं करून आपण झोपू शकतो दक्षिण दिशेकडे, पण दक्षिण दिशेकडे पाय करून कधीही झोपू नये असं सांगितलं जातं. तसं केल्यास आपल्या कानात अशुद्ध हवा भरते, मेंदूमधील जे रक्तभिसरण असतं ते कमी होतं स्मरणशक्तीसुद्धा आपली कमी होते आणि मृत्यू आणि बरेच आरोग्यासंबंधित ज्या समस्या असतात त्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि त्यामुळे दक्षिण दिशेकडे पाय करून कधीही झोपू नये. तुम्ही डोकं दक्षिण दिशेला ठेवून झोपू शकता, ते योग्य असतं, परंतु पाय दक्षिण दिशेला कधीही करू नये. त्याचप्रमाणे असं सुद्धा सांगितलं जातं की दिवसा कधीही झोपू नये, पण जर समजा ज्येष्ठ महिना चालू असेल तर आपण तासभर दुपारी झोपू श शकतो. त्या म्हणजेच आता जो ज्येष्ठ महिना आहे तो चालू होता तर आपण ह्या महिन्यात तासभर झोपू शकतो, पण तसं तर दिवसा कधीही झोपू नये असं म्हटलं जातं, कारण दिवसा झोपल्याने आपल्याला आजार उद्भवतात, आजार होण्याची शक्यता जास्त असते आणि आपलं वयसुद्धा कमी होत जातं असं म्हटलं जातं. आणि जर एक आपल्याला माहिती असलेला एक सर्वात मोठा तोटा म्हणजे जर दुपारी आपण झोपलो तर आपल्याला रात्री व्यवस्थित झोप लागत नाही आणि रात्रीची जर झोप व्यवस्थित झाली नाही तर आपली सकाळी आपल्याला अस्वस्थ वाटतं, स दिवसभर झोप लागते, पूर्ण दिवस आपला खराब होतो, आपली इतर कामंसुद्धा रखडतात. त्यामुळे दुपारी झोपलं झोपायचं नाही, कारण आपलं बाकीचं जे शेड्यूल आहे, जे चक्र आहे ते सगळं बिघडतं, हे तर आपल्याला माहितीच आहे. म्हणून आपण कधीही दिवसा झोपायचं नाही. त्याचप्रमाणे कपाळावर टिळा लावून झोपणं सुद्धा अशुभ मानलं जातं, त्यामुळे कपाळावर टिळा जर लावलेला असेल तर कधीही झोपू नये. आणि कधी झोपलं पाहिजे तर असं म्हटलं जातं की सूर्यास्ताच्या तीन तासानंतर आपण झोपलं पाहिजे. आणि डाव्या कुशीवर झोपणं हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असतं, चांगलं असतं. म्हणून आपण डाव्या कुशीवर जर झोपलं तर ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं, फायदेशीर असतं. म्हणून झोपायचं जर तुम्हाला असेल तर डाव्या कुशीवर झोपा आणि सूर्यास्ताच्या तीन ते चार तासानंतर आपण झोपून घेतलं पाहिजे आणि दोन तासाआधी आपण जेवण केलं पाहिजे. त्या त्यामुळे आपल्याला पोटाच्या ज्या समस्या आहेत त्या होत नाही आणि आपलं जे आरोग्य आहे ते चांगलं राहतं, निरोगी राहतं. म्हणून झोपायच्या दोन तास आधी आपण जेवलं पाहिजे, मग त्यामुळे आपली जी पचनक्रिया आहे ती नीट व्यवस्थित होते. त्याचप्रमाणे दरवाजाकडे पाय करून कधीही झोपू नये. दरवाजाकडे पाय करून झोपणं हे खूप जास्त वास्तुशास्त्रात अशुभ मानलं जातं, त्यामुळे दरवाजाकडे पाय करून तुम्ही झोपू नका. तर मंडळी, तुम्ही सुद्धा हे सर्व नियम पाळले, या नियमांचं पालन केलं तर निरोगी आयुष्य जगाल आणि दीर्घायुषी व्हाल. त्यामुळे तुम्ही या नियमांचं पालन नक्की करा आणि तुम्ही झोपताना या चुका तर नाही करत आहात ना, ते तुम्ही नक्की पहा, कारण दक्षिणेकडे पाय करून कधीच झोपू नये नेहमी सांगितलं जातं. म्हणून दक्षिणेकडे पाय तुम्ही करून कधीच झोपू नका.
म्हणूनच मंडळी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते की तुम्ही जर पूर्व दिशेला आणि दक्षिण दिशेला डोकं ठेवून झोपत असाल तर ते योग्य मानलं जातं, तसं तुमच्यासाठी फायदेशीरसुद्धा ठरतं. परंतु तुम्ही जर दक्षिण दिशेला पाय करून झोपत असाल किंवा उत्तर आणि पश्चिम दिशेला डोकं करून झोपत असाल तर ते अयोग्य आहे, त्यामुळे तुमचे नुकसान होते. त्यामुळे तुम्ही या वास्तुशास्त्रातील काही नियमांचं पालन करणं खूप जास्त गरजेचं आहे आणि ते तुम्ही नक्की करा. कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका आणि के सबस्क्राईब आत्ताच करून टाका, कारण आपल्या चॅनलवर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नेहमी येतच असतात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या सण संस्कृती आणि परंपरा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब तर अवश्यच करा आणि समोर दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच मी कुठला नवीन व्हिडिओ टाकला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान एका माहितीसोबत, छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.